नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होण्याची शक्यता आहे. याआधी सर्वच पक्ष आपली तयारी करताना दिसत असून आपल्या स्थानिक नेत्यांना बळ देण्याचे काम करत आहेत. अशातच SANGLI जिल्ह्यात भाजप नेते तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा तालुका स्तरावरील विविध सत्तावीस शासकीय कमिट्यावर कार्यकर्त्यांना लवकरच संधी दिली जाईल असे सूतोवाच केले. तसेच लवकरच महायुतीचा फॉर्म्युला ठरेल असे सांगताना भाजप कार्यकर्त्यांची यादी तयार ठेवा असे आदेश दिलेत. यामुळे जिल्ह्यात भाजपच मोठा भाऊ असून पन्नास टक्के नियुक्तीच्या जागा भाजपच्या वाट्याला येतील अशी चर्चा रंगली आहे. चंद्रकांत पाटील सोमवारी जिल्हा दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी भाजप जिल्हा कार्यकारिणीची बैठक घेतली. यावेळी आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, भाजपचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्यासह इतर नेते उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा तालुकास्तरीय विविध कमिट्या, जिल्हा नियोजन समिती, विशेष कार्यकारी अधिकारी आदी पदांवर कार्यकर्त्यांना संधी दिली जाईल, पण समाजातील सर्व घटकातील कार्यकर्त्यांना ती देण्यात येईल, तर पक्षाशी एकनिष्ठ पार्श्वभूमी आणि शिक्षण पाहिले जाणार आहे. महायुतीत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीसह घटक पक्ष आहेत, त्यामुळे सर्वांना संधी द्यावी लागणार आहे. याबाबत महालीचा अद्याप फॉर्म्युला ठरलेला नसून तोही लवकरच ठरेल. यानंतरच भाजपच्या कार्यकर्त्यांना संधी दिली जाणार आहे, त्यामुळे यादी तयार करा असे आदेश चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. दरम्यान महायुतीत स्थानिक समित्यांसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याचे बोलले जाते. भाजप पन्नास, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पंचवीस पंचवीस टक्के जागा मिळण्याची शक्यता आहे. याची सुरुवात जिल्हा नियोजन समितीच्या बारा जागांपासून होणार असून सध्या पालकमंत्र्यांच्या शिफारशीवरून निश्चितीची प्रक्रिया सुरू आहे. सांगलीत जिल्ह्यात महायुतीत भाजप मोठा भाऊ असून भाजपला पन्नास टक्के जागा मिळतील. यामुळे जिल्हा नियोजन समितीत भाजपला सहा आणि राष्ट्रवादी गटाला तीन तर शिंदे गटाला तीन जागा मिळणार आहेत. सध्या या नियुक्त्या जागांच्या निश्चितीमुळे रखडल्या होत्या, पण आता जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याच्या चर्चा सुरू झाल्याने महायुतीतील घटक पक्षामध्ये चुळबुळ सुरू झाली आहे. आमदार सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेला आणि आमदार विनय कोरे यांच्या जनसुराज्य पक्षाला वाटा मिळणार का असा सवाल आता दोन्ही संघटनांकडून केला जातोय. तर जिल्हा नियोजन समितीवर दावा केला जाण्याची शक्यता आहे. Bureau report, seven star news.